लचकत मुरडत लचकत मुरडत. Chicken leg piece.
सोलापूरचा एकदम झणझणीत रसा केलाय प्रदीप रावांनी, एक नंबर.
नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रदीप. तुम्ही बघत आहात आपला चॅनल Pradeep Jadhav vlogs. तर आज आपण आलो आहोत मोरबी डॅमला. तुम्हाला दाखवतो आपला इकडचा नजारा. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे नजारा बघतायत, हा बघा, हा मोरबी डॅम आहे. एकदम निळं क्षार पाणी दिसतंय बघा. तर मित्रांनो, मी डॅमच्या पाण्यामध्ये चालतोय. पाणी जास्त नाहीये, कडेकडेला गुडघ्या एवढं पाणी आहे. हे बघा, एकदम थंड थंड पाणी आहे. एक शंख दिसलाय मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. हा बघा, ह्याला खुबे पण बोलतात. बरेच लोक ऍक्च्युली हे खुबे पण खातात. मस्त वाटतं मित्रांनो इकडे, एकदम थंड थंड पाणी. आणि मित्रांनो, इथे बरेचसे पानबगळे पण आहेत. पानबगळे म्हणजे तेच मासे खाणारे बगळे. तुम्हाला दाखवतो, ते बघा समोर दिसतायत, झूम करतो.
ते बघा मित्रांनो समोर. तर मित्रांनो, नजारा खूप भारी आहे इकडे. आणि सकाळी आम्ही घरातून 5 वाजता निघालोय, आम्हाला पोचायला इकडे 9 वाजले. तरी आम्ही सगळं सामान घरून घेऊन आलो आहोत. तयारी चालू आहे चिकन बनवायची आणि आपली सगळी मंडळी हे बघा इकडे आहेत, दाखवतो तुम्हाला, चला. तर हे बघा मित्रांनो, ही रोशनी, ही सानिका, फोटो काढण्याशिवाय काही काम नाही यांना. आणि इकडे महाराष्ट्र पोलीस आणि किरण चिकन साफ करताय आणि चिकन मॅरिनेट करतायत. हा इकडे सिद्ध्या आणि हा इकडे रुपेश आणि रुचिता. हाय करा. आणि मित्रांनो, अजून एक आपला मेंबर आहे मंदार, तो तिकडे गेलेला, तो बघा, तो आपल्या टोपाला माती लावायला गेलेला. तर लवकरच चिकन बनवायची तयारी चालू आहे, दाखवतो तुम्हाला मस्तपैकी काय प्रोग्राम चालू आहे आमचा.
झाला शूट झाला, चला. कसला शूट करूचा? खावचा गपचा जावचा.
टाक टाक कांदा टाक.
या गावठी करता का बॉयलर करता?
पूर्ण काय करूचा?
गावठी तर असो का?
होय थांब, चिकन कडे काय तळून ठेवलं तर परत एक
तेजपत्ता टाकलाय, अद्रक लसूण पेस्ट. तर मित्रांनो, आपण आता कांदा भाजून घेतलाय, टोमॅटो टाकूया. टोमॅटो म्हणालो मी. तर मित्रांनो, आता गरम मसाला टाकतोय आपण. टाक गरम मसाला टाक, टाक सगळा टाक. हा कांदा लसूण मसाला टाक ना. ही हळद आहे मित्रांनो. तर हा मित्रांनो एव्हरेस्टचा चिकन मसाला आहे. चिकन मसाल्याचा स्मेल मस्त येतोय मित्रांनो.
हे आपण ग्रेव्हीवाला चिकन बनवतोय. अशी थिक ग्रेव्ही झाली पाहिजे मस्तपैकी, म्हणून आपण कांद्याचं प्रमाण थोडं जास्त टाकलंय. हा मित्रांनो घरचा मसाला आहे, टाक अजून. तर आता मित्रांनो हे मसाले मस्तपैकी भाजून घेऊया, मस्त फ्लेवर येईल. त्याच्यानंतर चिकन ऍड करूया. एक नंबर असा कलर आलेला आहे, वास पण मस्त सुटलाय. बघा मित्रांनो चिकन रुपया दाखव.
Leg piece.
तर मित्रांनो हे बघा चिकन टाकतोय आपण आता, टाक सगळं. तर हे बघा मित्रांनो चिकन कसला कलर आलेला आहे, एक नंबर.
पकडायला पाहिजे.
चमचा ढवळ्याचा कॉन्ट्रॅक्ट आपण सिद्ध्याला दिलेलं आहे.
झाकण मारून ठेव जरा वेळ.
मित्रांनो आपण चिकन असं ठेवलंय, आताच टाकलंय चिकन, आणि आता झाकण ठेवूया आणि याच्यावरती पाणी टाकूया, म्हणजे नंतर आपल्याला गरम गरम पाणी चिकन मध्ये टाकता येईल. तर मित्रांनो मंदारने लाकडं आणली आहेत, आपल्याला चुलीसाठी लाकडं कमी पडतील म्हणून. शाणा बाळ. हे बघा मित्रांनो या साईडला आपण चिकन ठेवलं आहे रेडी करायला, आणि या साईडला आपली मंडळी बसली आहेत आणि बाकीची अर्धी मंडळी तिकडे लाकडं आणायला गेली आहेत. ते बघा.
कुठे?
<laughs> लचकत मुरडत लचकत मुरडत.
म्हणजे मी सगळा करून मोकलो.
तर मित्रांनो हे बघा आता आपण राईस लावतोय, धुवून घेतोय तांदूळ.
Welcome to Lap Care India. Bluetooth mode.
तर मित्रांनो हे बघा एका साईडला आपला चिकन रेडीच होतोय आणि दुसऱ्या साईडला आपण राईस लावलाय, राईस बनवतोय म्हणजे. हे बघा आपण थोडा तेजपत्ता टाकलाय फ्लेवरसाठी. आणि हे बघा मस्तपैकी आग पेटलेली आहे. तर मित्रांनो चिकन झालेलं आहे, उतरवतोय मंदार. आहे बघा साईडला ठेवतोय चिकन, एक नंबर असं झालेलं आहे बघा. अजून पण गरम गरम बुडबुड येत आहेत.
केला.
तर मित्रांनो, आता मी चिकन रस्सा बनवायला घेतोय. हे बघा, एक खड्या मसाल्याचं पाकिट आहे, हे आपण सगळं टाकूया अख्खं. तर मित्रांनो, आता आपण कांदा टाकून घेऊया. आणि टोमॅटो फक्त नावापुरता आहे, जास्त नाही टाकायचं आपल्याला, एकत्रच टाकून घेतोय. ही ब्लॅक पेपर पावडर आहे मित्रांनो, थोडी टाकूया. हा गरम मसाला आहे मित्रांनो. हा चिकन मसाला आहे मित्रांनो, हे बघा. पेस्ट टाकूया. मित्रांनो, हा बघा, हा घरगुती मसाला आहे, हा आपण टाकूया. ऍक्च्युली मॅरिनेट करताना पण टाकला आहे, म्हणून आपण जास्त नाही, थोडा टाकूया. मित्रांनो, ही हळद आहे, थोडी हळद टाकायची राहिली आहे. खोबऱ्याचं वाटण. हा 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 चटके बसायला लागलेत. तर आता आपण चिकन टाकूया याच्यामध्ये. हे बघा मित्रांनो, हे पण गावठी चिकन आहे, गावठी कोंबडी. मित्रांनो, आता आपण याच्यात मीठ टाकूया. मीठ खूप गरजेचं आहे. माझा विचार आहे की मी पूर्ण मिठाची पोळी टाकूया, पण नको, सगळे मारतील मला. थोडंसं टाकूया आपण. कमी पडलं तर आपण एक्स्ट्रा टाकू शकतो, म्हणून थोडंसं टाकतोय मीठ. तर मित्रांनो, आता आपण याच्यामध्ये पाणी टाकूया. आपल्याला हे रस्सा चिकन बनवायचं आहे, तर्रीवाला. पाणी अजून लागेल, मी टाकतो अजून पाणी.
जास्त उचलायला.
तर मित्रांनो, हे बघा चिकन उकळतंय मस्तपैकी. गावठी चिकन बनवलंय मी. तर सगळ्यांना नंतर टेस्ट विचारेल कसं झालंय म्हणून. तर मित्रांनो, आपलं रस्सा चिकन पण रेडी झालेलं आहे. मी उतरवलंय, हे बघा टोप हा बघा. आणि आपली बाकीची मंडळी इकडे जेवायला बसतायत, आपण त्यांना वाढूया पहिले. हे बघा आमचं नियोजन. हे इकडे बघा सगळ्यांनी, हाय करा. तर मित्रांनो, हे जेवायला बसलेत, आपण त्यांना वाढूया पहिले जेवण आणि नंतर आपण बसूया. हे बघा मित्रांनो, ग्रेव्ही वाला चिकन कसला दिसतंय, एक नंबर.
वाडपाक वाडपाक. कडक.
हा का?
बाउल तरी आणायचं. बाउल आणले प्लास्टिकचे.
तर मित्रांनो, आपण ह्यांना सगळ्यांना वाढून घेतलंय. एकेकाला विचारूया कसं झालंय चिकन, कसं झालंय
भारी, मस्त.
रुचिता?
एक नंबर.
तर आपण पण थोड्या वेळाने बसूया जेवायला. मंदार, मी आणि सिद्ध्याच बाकी आहे. साईडला आपण राईस पण आहे अजून. सध्या तरी आपण बघा चिकन आणि भाकरीच खातोय. तर हे बघा मित्रांनो, भात पण आहे मस्तपैकी.
पहिले कोण आउट होता बघूया.
तर मित्रांनो, आम्ही सगळे जेवायला बसलोय आणि मी पण आता सगळ्यांना वाढून बसलोय जेवायला.
लिव्हर वगैरे. हम्म. चालेल, फोन करते मी तुला.
पहिला घास खातोय बघा,
चालेल. हा चालेल. अरे आम्ही येऊ, आम्ही रविवारी फ्रीज असतो.
सुपर, मस्त झालंय.
सॅटर्डे संडे, सॅटर्डे संडे आमचा क्लास नसतो.
मी काय म्हटलं?
सोबत आम्ही कांदा, टोमॅटो आणि काकडी.
हम्म. चालेल, फोन करेल तुला थोड्या वेळाने.
हो, का?
तर मित्रांनो, हा रस्सा आहे गरम गरम आहे बघा.
एक नंबर गरम गरम थंडीमध्ये पिला ना तर खूप मजा येईल, पण आता दुपारचं पितोय जरा गरम होतंय, पण मजा येते.
त्याका पुढे कर.
Chicken leg piece
1 piece.
खरंच मस्त झालाय मित्रांनो.
मला हाड भेटलंय.
तुम्ही पण असं या बाहेर आउटडोअरला स्वतः जेवण बनवा. आम्ही प्रॉपर वनभोजन करण्यासाठी आलेलो आणि ती पार्टी आमची सक्सेस झालेली आहे. तुम्ही पण या, मजा येईल.
पाणी होतं ना इथे.
Out not out out not out
Sprite घ्या. Sprite.
हे किती पाहिजे तुला?
नको पिऊ जेवताना.
Out
ए रोशनी.
नाही, अजून नाही.
Out not out out Out.
No.
पहिले आता मी 4 घास खाल्ले, अर्धी भाकरी खाल्ली फक्त.
Out. मंडळी, तर ही फक्त एकच व्यक्ती आहे जी अजून आउट झालेली आहे. फक्त 10 मिनिटं झाली आहेत जेवण करून फक्त, बाकीचे सगळे इन आहेत.
तुला मोबाईल.
सोलापूरचा एकदम झणझणीत रसा केलाय प्रदीप रावांनी, एक नंबर, मस्त भारीच झालेला आहे.
मुशीला का देऊ?
भारी, एकदम झणझणीत आहे. मस्त. प्रदीप, तर मग आजचा तुला वनभोजनाचा कार्यक्रम कसा वाटला?
मस्त झाला. आपण खूप दिवसांपासून ट्राय करतोय की सगळ्या ग्रुपने एकत्र जाऊन वनभोजन करायचं आणि तो फायनली सक्सेस झाला आपला, म्हणजे पार्टी सक्सेस झाली ती खूप मस्त आणि जेवण पण अप्रतिम झालेलं आहे. बाकीचं तुम्ही ह्यांना विचारा, त्यांना विचारा, सगळे.
म्हणजे काय म्हणतो?
जेवण एक नंबर झालेलं आहे.
जेवण एक नंबर झालेला आहे.
भाकरी साईज बघा, टोप बघा, एक नंबर.
परात बघा, पराती बघा, चिकन संपलेला.
परात बघा, भात बघा.
चिकन संपत आलंय मित्रांनो. 2 किलो चिकन होतं, 2 किलो. आणि गावठी चिकन ह्याच्यामध्ये आहे.
दोन कापले, दोन ठेवले.
ग्रेव्हीवाला संपलंय बघा.
बेत एक नंबर आहे.
तर फायनली मित्रांनो, आमचं जेवण वगैरे झालंय. आम्ही थोडीशी विश्रांती करण्यासाठी झोपलो आहोत. सगळेच पडलेत. हा बघा इकडे रुपेश, रुपया इकडे बघ, इकडे माझ्या बाजूला मंदार आहे आणि त्या साईडला किरण आणि सिद्ध्या आणि बाकीची मंडळी पण आहेत आजूबाजूला फिरतायत, थोडं फेरफटका मारतायत. तर आम्ही थोडासा विश्रांती करतोय, जेवण जिरवतो. तर मित्रांनो, <clears throat> विश्रांती वगैरे झाली, जेवण तर आमचं खूप मस्त झालं आणि मजा पण आली. आणि या ठिकाणी मी पहिल्यांदाच आलो आहे असं वनभोजनासाठी, ते पण मोरबी डॅम. लोकेशन तर खूप खूप मस्त आहे, फर्स्ट क्लास, नो डाऊट. पाठीमागे एवढं पाणी आहे ना, असं वाटतं की आंघोळ करूया, बट आंघोळ नाही करायची आपल्याला, आपण कपडे नाही आणलेत.
तर तुम्हाला पण असं कधी वाटलं ना तर या या ठिकाणी जेवण बनवा, मजा येईल. आता घरी जायचं आहे थोड्या वेळानेच. हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. आणि आवडला व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.
वासरी वासरी बघ तुझ्याकडे.
थांब ना, थांब ना.
हे बघ रे.
घुमे खातीर.
ते मालिकवाला आलाय ते.
घुमे खातीर आया.
किरिस का गाना सुनेगा किरिस का?
आता लावते गाणे.
वाई जरा पडिया.
हे ते पिठाचं बांध.
हॅलो हॅलो.
गेल्या पोट दाबतात काय?
बघू माझा काय काढलं. काला ओ फिरा गेलो बाहेर असे काय. अरे दे फोन.
Good night.
सकाळी सांगू नाही ना.
इकडे नॅचरल उशी आहे बघ.
गपस मेल्या फुकटची गावली या उलटा भेटत तो.